नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण बेचाळीस साईज कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग बघणार आहोत. आता या तयार पेपर पॅटर्नवरून आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं आहे. हे पेपर कटिंग जे आहे ते चाळीस साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग आहे आणि आपल्याला बेचाळीस साईजचं कटोरी ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर आता यामध्ये काय बदल होणार आहे ते मी कटिंगच्या वेळेस सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, सुरुवातीला आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. बाही आहे उंचीला साडेपाच इंच. आता इथे बाहीचं पेपर पॅट पॅटर्न नाही आहे आपल्याकडे, मी डायरेक्ट म्हणजे कपड्यावरतीच बाहीचं कटिंग करत असते. अस्तरचा असू द्या ब्लाऊज किंवा विदाऊट अस्तरचा, कारण प्रत्येक लेडीजची स्लीवची उंची जी असते ती कमी जास्त असते, त्यामुळे डायरेक्ट इथे आपण कपड्यावर करत आहोत. इथे बघा, एकसारखा कपडा होण्यासाठी मी पहिल्यांदा खाली लाईन आखून घेतलेली आहे आणि त्यावरतीच आपल्याला वरती उंची टाकायची आहे. आता बाहीची उंची तयार साडेपाच इंच आहे, त्यात पाऊण इंच एक्स्ट्रा असं सव्वा पाच इंचावरती घेतलं. तिथे एक लाईन आखून घ्यायची. अशी लाईन आखून घेतल्यानंतर कॅप हाईट, कॅप हाईट आपली तीन इंच, तीन इंचावरती आडवी लाईन आखायची. आता दंडघेर पावणे सात इंच आहे. इथे कॅप हाईटवर साडेसात इंच घ्यायचं आणि साडेसात इंचाचे तीन भाग करून व्यवस्थित असे स्लीव्हजला आकार द्यायचे. तुम्हाला दाखवते मी तीन भाग कसे करायचे आणि ती व्यवस्थित बाहीचे आकार कसे द्यायचे. हे बघा, साडेसात इंचाचा मध्य केला, इथे तीन इंचाचे तीन भाग करायचे, एक दोन तीन, आणि हा झाला बाहेर बाहीच्या बाहेरच्या मुंड्याचा आकार, हा झाला बाहीच्या पुढील मुंड्याचा आकार आणि इथे आपल्याला पुढे दोन इंच हे एवढं आपल्याला जॉईंट द्यावं लागणार आहे. खाली थोडंसंच द्यायचं आहे आणि वरती दीड इंच द्यायचं आहे. दीड इंच वरती जॉईंट लागणार आहे आणि इथं खाली अर्धा इंच जॉईंट लागणार आहे. ते आपल्याला शिलाई करताना जोडून घ्यायचं आहे. असं इथं बाहीचं व्यवस्थित ड्रा म्हणजे ड्रॉ करून झालं. आता आपल्याला व्यवस्थित ते जसं आखलं आहे तसं कट करायचं.
आता इथे आपलं बाहीचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला पेपर पॅटर्न टाकून आपल्याला पुढचा आणि मागचा भाग काढायचा आहे. तर आता बघा, या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे चौदा इंच प्लस एक इंच, असं पंधरा इंचावरती मार्किंग करायचं. पंधरा इंचावरतीच अशी आडवी लाईन आखायची आणि हा पेपर जो आहे तो तयार दहा इंच घडीचा आहे, म्हणजे चाळीसच्या घडीचा आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, दहा इंच प्लस दीड ते दोन इंच, दीड इंच म्हणजे तयार चाळीसच्या घडीचा हा पेपर आहे. परंतु यावरूनच आपल्याला बे बेचाळीस घडीचं माप काढायचं आहे, म्हणजे साडेदहाच्या घडीचं माप काढायचं आहे. तर आता बघा, हा पेपर उंचीलाही कमी आहे. तर आपल्या ब्लाऊजची जेवढी उंची आहे तेवढी मी इथे घेतलेली आहे पंधरा इंच, त्यावरती मार्किंग केलेली आहे आणि तिथे असा पेपर हा सेट करायचा आहे. आपोआपच खालच्या बाजूला पण वाढलं गेलेलं आहे. त्यानंतर इथे मुंडा ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता बघा, इथं साडेदहा इंच कुठे येतंय ते बघायचं पहिल्यांदा. हे आपलं तयार माप आहे साडेदहा इंच, तर ते इथं येत आहे आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. तर किती वाढवावं लागेल आपल्याला, दीड ते दोन इंच, पण दीड इंचच ठेवूया इथे. तर हे बघा, अगदी पाव इंचाने वाढवावं लागणार आहे. खाली उंचीमध्ये वाढला ब्लाऊज आणि इकडे साईडला पाव इंच ते अर्धा इंचाने वाढलेला आहे. बाकी गळा जो काही आहे तो आता या ब्लाऊजचा किती आहे तो मोजायचा मेजरमेंटच्या ब्लाऊजचा, आणि तेवढा गळा आपल्याला ड्रॉ करून तिथे टाकायचा आहे. तयार गळा हा दहा इंच आहे, दहा प्लस अर्धा इंच साडे दहा इंच, खाली गळा रुंदी अडीच आणि असा चौकोन आखून तुम्हाला हवा तो गळा इथे टाकायचा आहे. आता इथे मला पान गळा टाकायचा आहे, तर मी इथे पान गळा ड्रॉ करते. थोडंसं बाहेर यायचं आहे आणि मग वरती जुळवून घ्यायचं आहे.
गळ्याचे बरेचसे पॅटर्न म्हणजे गळ्याला आकार कसा द्यायचा त्याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. त्यानंतर बोटनक बोटनेक गळ्याचे गळ्यांचे प्रकार दहा ते बारा प्रकार सांगितलेले आहेत एका व्हिडिओमध्ये, तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तोही तुम्ही होम पेजला जाऊन नक्की पहा. बघा इथे पानगळा आपण टाकलेला आहे. अजूनही तुम्ही थोडासा ब्रॉड करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हा भाग जसा आहे तसा आपल्याला कट करून घ्यायचा आहे किंवा आत्ताच कट न करता आपल्याला दुसरे बा पार्ट आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. तर आता बघा हा कटोरीचा साईड भाग. आता बघा यामध्ये काय काय चेंजेस करायचे आहेत. तर साईडला आपण अर्धा इंच वाढवलेलं होतं, ते अर्धा इंच इकडे या बाजूला सोडायचं आहे आणि हा भाग ड्रॉ करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे खालच्या बाजूलाही उंची वाढलेली आहे, खालच्या बाजूलाही अर्धा इंच हा पार्ट आपल्याला वाढवून घ्यायचा आहे, कारण बॅक साईड आपण या म्हणजे पेपर पॅटर्नपेक्षा अर्धा इंचाने वाढवलेली होती, तर हा हा भागही वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर कटोरी, कटोरी ही उंचीला वाढवायची आहे. आता बघा इथे मला थोडासा गळा अरुंद वाटतोय म्हणून मी थोडंसं या बाजूला वरती वाढवलं, म्हणजे कटोरी थोडीशी वाढवून घेतली एक पाव इंच वगैरे, आणि कटोरी उंचीलाही वाढली पाहिजे. हे बघा कटोरीमध्ये पण आपण वरती वाढवलं आहे, वरती वाढवलेलं आहे आणि इकडे साईडलाही वाढवलेलं आहे आणि खालच्या बाजूलाही उंचीला कटोरी वाढवून घेतलेली. अशा पद्धतीने इथे थोडासा चेंजेस केलेला आहे, कारण हे हे माप जे आहे ते चाळीसच्या घडीचं आहे आणि आपल्याला बेचाळीसच्या घडीचं कटिंग करायचं आहे, त्यामुळे एवढे चेंजेस करणं गरजेचंच आहे. आता बघा पाठीमागचा भाग झाला, हा कटोरी झाला आणि कटोरीचा साईड भाग झाला. आता आपल्याला क्रॉस पट्टी काढायची आहे. क्रॉस पट्टीचंही मी पेपर कटिंग ठेवत नाही, क्रॉस पट्टीही मी अशी डायरेक्टच घेते साडेतीन अडीचची. क्रॉस पट्टीची रुंदी ही बॅक साईड आहे तेवढी ठेवायची, बारा इंच आहे इथे, तर बारा इंच रुंदी ठेवायची आणि एकीकडे साडेतीन इंच आणि एकीकडे अडीच इंच अशी क्रॉस पट्टी आपल्याला इथे काढून घ्यायची.
हे बघा, इथे निघाली ही क्रॉस पट्टी. अशा पद्धतीने इथे आपण सगळं व्यवस्थित आखून घेतलेले आहे. आता ते व्यवस्थित कट करून घ्यायचं जसं आहे तसं. आता आपण हा पानगळा कसा दिसतोय ते बघूया. हे बघा, इथे अगदी परफेक्ट पानगळ्याचा आकार आलेला आहे. आता आपलं हे जे कटिंग आहे ते किती परफेक्ट झालेलं आहे ते मी सांगते तुम्हाला. हे बघा, ते एकदा चेक करून घ्यायचं अगोदर, मेन कपडा कट करण्याच्या अगोदर अस्तर कट करून घ्यायचं. हे बघा, हा बॅक साईड ठेवलेला आहे. त्यानंतर कटोरीचा साईड भाग असा व्यवस्थित जोडून बघायचा आहे. हे बघा, इथे मुंडाही व्यवस्थित आलेला आहे, इकडेही बरोबर आलेला आहे, मुंडा इथे बरोबर आलेला आहे. आता त्यानंतर आपण कटोरी अशी जोडून बघायची आहे. आपण जेवढं शिलाई पकडतो तेवढं इथे असं पकडायचं आहे. आणि हे बघा, इथे थोडंसं पाव ते अर्धा इंच कटोरीपेक्षा साईड भागापेक्षा कटोरी थोडासा मोठा आहे. तर हे असणं अगदी गरजेचं आहे, कारण जर कटोरी कमी असेल तर ब्लाऊज हा खेचला जातो, ताणला जातो. त्यामुळे साईड भागापेक्षा कटोरी ही थोडीशी मोठी असली पाहिजे, पाव इंच तरी मोठी असलीच पाहिजे, पाव ते अर्धा इंच. त्यानंतर क्रॉसपट्टी, हे बघा क्रॉसपट्टी इथे अशी अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे आणि अशी व्यवस्थित झालेला आहे. त्यामुळे इथे तुम्हाला शिलाई करताना कोणताच प्रॉब्लेम येणार नाहीये या कटिंगला. तर अशा पद्धतीने कटिंग चेक करायचं आहे अगोदर, पाठीमागचा भाग, पुढचे भाग आणि ही स्लीव्ज. अशा पद्धतीने इथे आपण चाळीस साईजच्या पेपर कटिंगवरून बेचाळीस साईजचं पेपर कट पेपर म्हणजे ब्लाऊज कटिंग केलेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर जर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.